शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. त्या शिवाजी महाराजांच्या आईचे नाव राजमाता जिजाऊ व वडिलांचे नाव छत्रपती शिवाजी महाराज. त्यांच्या शिवाजी महाराजांचे नाव शिवाजी ठेवण्यात आले, कारण की त्यांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला, म्हणून त्यांचे नाव शिवाजी ठेवण्यात आले. शिवरायांच्या तलवारीचे नाव भवानी तलवार असे होते. शिवरायांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. तुमचं आमचं नातं काय? थांबा, मला वाटलं की तुम्ही असे म्हणसाल, तुम्ही माझी मावशी म्हणून मग आमचं नातं. धन्यवाद.
भक्ती वाघ.
प्रतीपचंद्र लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शहा सुनो शिव शैशा मुद्रा भद्राय राजते. मुजरा शिवाजी राजांना, अहो मुजरा शिवाजी राजांना, त्या रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोर नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, ज्याचं छत्र म्हणजे आभाळा समान, जो त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता स्वाभिमान आणि काळीज आहे जरा शंभूचा अभिमान. महाराष्ट्रातल्या देवघरात ज्याचं पहिलं स्थान, जो भगवा आसमंत आहे, कृपावंत आहे, दयाचा वसंत आहे, ज्याच्या कुशीतून स्वराज्य निर्मितीचं स्वप्न देखणं उदयास आलं, अशा त्या राजमाता वीरमाता आऊसाहेब परमुलखांमध्ये राहून स्वराज्य निर्मितीचं स्वप्न पाहणारे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले, ज्यांचा इतिहास आठवला की डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही, असे ते छत्रपती शिवाजी महाराज. पित्याने निर्माण केलेलं स्वराज्याचं रक्षणच नाही केलं तर पित्याने निर्माण केलेलं स्वराज्य 10 पटीने वाढवलं, असे ते शंभूराजे. म्हणतात ना, नियतीचे मालिक बना परंतु परिस्थितीचे गुलाम बनू नका. नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जरी, कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचे कार्य करणारे संत तुकोबाराय. दिवसभर हातात खराटा घेऊन गाव स्वच्छ करायचं आणि रात्री कीर्तनाच्या माध्यमातून लोकांचं डोकं स्वच्छ करायचं, असं काम ज्यांनी केलं ते संत गाडगे बाबा. शिक्षणाची गंगा गोरगरिबांच्या घरापर्यंत पोहोचविणारे डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील, ज्यांच्यामुळे खऱ्या अर्थाने शिक्षण मिळालं. माझ्यासारखी एक सामान्य मुलगी येथे बोलू शकते, असे आपल्या सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले, ज्यांनी प्रदान केलेल्या राज्यघटनेच्या जोरावरती आज साऱ्या देशाच्या राज्याचा कारभार चालतोय, ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रथमतः या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करते. आयुष्यातले प्रत्येक क्षण लक्षात राहणार असे नाही, आयुष्यातले प्रत्येक क्षण लक्षात राहणार असे नाही, काही क्षण विसरू म्हणता विसरता नाही. आणि असाच आजचा क्षण आहे. 16व्या शतकात आजच्या दिवशी एक तेजस्वी तारा चमकला. शिवनेरीवर तोफांचा गडगडाट झाला. सनई चौघडा वाजू लागले. एका आरोहीच्या सह्याद्रीच्या कपड्यात दुमदुमती झाली आणि माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला, दीन दलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा सहारी जन्मला, अरे माझा राजा जन्मला. इतिहास घडवणारे आम्ही ना जन्मले कुठे, झुकविले त्याही मला, गुंजतो आम्ही शिवराया, सहन होणार नाही जातीवंत फरेत, कारण हृदयात धकधकते आमच्या आऊसाहेब. विसरलो नाही ते लाखो मावळ्यांचे बलिदान, विसरलं नाही ते लाखो मावळ्यांचे बलिदान. शंभूराजे आठवले की डोळ्यातले अश्रू आपोआपच ढळतात, डोळ्यातले अश्रू आपोआपच ढळतात. अरे जिथं पडती पावलं आमची त्या जिज्ञासाच्या वाटा, अरे जिथं पडती पावलं आमची त्या जिज्ञासाच्या वागा, वाट वाकत तर नाही पण मोडणारही नाही मराठा. अहो मराठा नेमकं म्हणायचं तरी कोणाला? जो मरेल पण शेवटपर्यंत मागे हटणार नाही तोच खरा मराठा. तो कुठल्या जातीचा असू द्या, कुठल्या धर्माचा असू द्या. आज या ठिकाणी आपण शिवजयंती साजरी करतोय. शिवजयंती का आणि कशी साजरी करावी हा एक फार महत्त्वाचा प्रश्न आहे. जयंत्या तर सगळ्यांच्या साजऱ्या होतात का हो? आपल्या पण होणार आहेत का आपण मेल्यावर? अहो, जी व्यक्ती जनतेसाठी रयतेसाठी जगली ना त्याच व्यक्तीच्या जयंत्या साजऱ्या होतात. तुळजाभवानीच्या आशीर्वादाने, जिजाऊंच्या मार्गदर्शनाने आणि मावळ्याच्या साथीने शिवरायांनी हिंदी स्वराज्य स्थापन केले. एकदा त्या गुलामीच्या काळात एक क्रूर सौदामिनी गाठली. तिचाच उद्रेक शिवराय नामक झंझावात जन्मले आणि शिवराय बनून स्वराज्याचे तोरणात झाले. शिवराय घडले कारण संस्कार जिजाऊंचे होते. 18 पगड जातीतील मावळ्यांना घेऊन शिवरायांनी हिंदी स्वराज्य स्थापन केले. त्यात बाजी प्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, यसाजी, संताजी, धनाजी, जीवामान अशा असंख्य मावळ्यांच्या साथीने शिवरायांनी हिंदी स्वराज्य स्थापन केले. पण त्या काळचे मावळे एकनिष्ठ होते हो. आताच्या काळच्या मावळ्यांची काय परिस्थिती आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फार सुंदर शब्दात सांगतात, लाज गरिबीची बाळगू नका, लाज गरिबीची बाळगू नका, लाज आपल्यातील दुर्गुणांची बाळगा. आपल्या जे काही दुर्गुण असतील ना ते काढून टाकले.